नमस्कार मंडळी, दिवाळी सणाच्या या शुभ मुहूर्तावरती जर तुम्ही नवीन बाईक घेण्याचा विचार करत असाल आणि तुमचे बजेट मर्यादित असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरणार आहे. खरं तर आजच्या काळामध्ये पेट्रोलच्या वाढत्या किमतींमुळे प्रत्येकजण अशी बाईक शोधत आहेत जी कमी पेट्रोल खर्चामध्ये जास्तीत जास्त किलोमीटर धावेल. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला फक्त 55,000 रुपयांपासून सुरू होणाऱ्या आणि 70 ते 80 किलोमीटर प्रति लिटर मायलेज देणाऱ्या 4 सर्वोत्तम बाईक्स बद्दल सांगणार आहोत. कोणत्या बाईकचे मायलेज सर्वात जास्त आहे आणि कोणती बाईक मेंटेनन्सच्या दृष्टीने स्वस्त आहे आणि कोणती कंपनी सर्वात जास्त विश्वासार्ह आहे आणि तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही कोणती बाईक निवडावी, तर जाणून घेऊया एवढ्याच्या माध्यमातून. या यादीतील पहिली बाईक आहे TVS sport, जी भारतामधील सर्वात स्वस्त आणि लोकप्रिय कम्प्युटर बाईक पैकी एक आहे. बाईकची एक शोरूम किंमत सुमारे 55,100 रुपये असून ऑन रोड किंमत सुमारे 60,000 ते 65,000 रुपयांच्या दरम्यान आहे. TVS sport मध्ये 109.7 सीसीचे इंजिन आहे आणि कंपनी 80 किलोमीटर प्रति लिटर पर्यंत मायलेजचा दावा करते. मात्र रिअल वर्ल्ड कंडिशन मध्ये ती साधारणपणे 70 ते 75 किलोमीटर प्रति लिटर मायलेज देते. आता या बाईकचा साधा क्लासिक लुक, 133 किलोग्रॅम वजनामुळे मिळणारी हलकी राईड आणि अत्यंत कमी मेंटेनन्स खर्च ही ती सर्वात मोठी वैशिष्ट्य आहेत. आता या बाईकमध्ये I touch start technology देखील मिळते. आता यामध्ये दुसरी दमदार बाईक आहे हिरो HF 100. Hero motor कार्पची विश्वासार्ह आणि लॉंग लास्टिंग मायलेज मध्ये ही बाईक खूप प्रसिद्ध आहे. आता या बाईकची एक शोरूम किंमत आहे 58,740 रुपये. यामध्ये 97.2 सीसीचे इंजिन आहे आणि ही बाईक देखील 70 ते 75 किलोमीटर प्रति लिटर पर्यंत मायलेज देते आणि अनेक युजर्स तिला मायलेजचा बादशाह असे देखील म्हणतात. HF 100 ची सर्वात मोठी खासियत म्हणजे हिरो मोटोकॉर्पचे 6,000 पेक्षा जास्त सर्व्हिस सेंटरचे जाळे, ज्यामुळे देशाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये सर्व्हिसिंग करणे खूप सोपे होते. आता या बाईकमध्ये i3S technology देखील काही व्हेरियंटमध्ये मिळते, ज्यामुळे ट्रॅफिकमध्ये पेट्रोलची बचत होते. आता यामध्ये तिसरी बाईक आहे होंडा शाइन 100. होंडा ही जागतिक कंपनी गुणवत्ता आणि रिफाईंड इंजिन याची जगात ओळख आहे. शाइन 100 ची एक शोरूम किंमत आहे 63,525 रुपयांपासून सुरू होते. यामध्ये 98.98 सीसीचे इंजिन असून मायलेज 65 ते 70 किलोमीटर प्रति लिटर मिळते. जरी मायलेज इतर बाईक्स पेक्षा थोडेसे कमी असले तरी सुद्धा होंडाच्या इंजिनचा स्मूथनेस आणि रायडिंगचा आराम हीच तिची सर्वात मोठी खासियत आहे. 109 किलोग्रॅम वजनामुळे ही या यादीतील सर्वात हलकी बाईक आणि दीर्घकाळ वापरानंतर देखील रिसेल व्हॅल्यू खूपच चांगली मिळते. आता यामध्ये चौथी आणि शेवटची बाईक आहे bajaj platina 100. Bajaj ही कंपनी कम्प्युटर बाईक्स बनवण्यामध्ये एक्सपर्ट आहे आणि प्लॅटिना 100 ची एक शोरूम किंमत आहे 66,000 रुपये. यामध्ये 102 सीसीचे इंजिन आणि 75 किलोमीटर प्रति लिटर पर्यंत मायलेज देते. तुम्हाला इथली कोणती बाईक आवडली, तुम्ही इथली कोणती बाईक घेण्याचा विचार करत आहात, तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.